मी <गयाँ> आ... आ... सा। जे बी शिंदे सहाय्यक सरकारी परंतु या गाव परंतु गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहे त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने आ, दिला त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा अट्रॉसिटीचा जे काही गुन्हा आहे त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हाईस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेल्या आहेत त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय आहे हा विषय पुढे त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो आणि राजकीय द्वेष आणि दबावा मुळे हे झाले तुम्ही काय युक्तिवाद केला त्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे आम्ही मी तेच सांगतोय तुम्हाला आधीवर सांगितले का जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे या, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे दहा वर्षाची शिक्षाची तरतूद आहे सात वर्षाची शिक्षाची तरतूद आहे त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी पीसीआर हे एक एक सुद्धा संबंध जोडलेला आहे तपास जी काय आहे जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिलेला आहे त्यांचं म्हणणं होतं चौदा दिवसाचा पीसीआर तुम्ही म्हणता दिवस पंधरा दिवस पीसीआरची मागणी केली होती पंधरा दिवस पीसीआर ची मागणी मान्य झालेली आहे पण पंधरा की चौदा कायदे पंधरा पंधरा मी सांगतो हत्याच्या देखील संबंध असल्याचा आपल्या संशय आहे तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली हो तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही फक्त किंवा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे हो झाले डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं के केस लढायला नकार दिला नंतर तुमची नेमणूक झाली काय देशमुख केलं मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियुक्त माजलगाव येथे माझी नेमणूक आहे परंतु ह्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि त्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळे शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे बाकी याबद्दल मी काय सांगू शकत नाही आतापर्यंत जी चौकशी केली होती तपासणी केली होती त्या अनुषंगाने कोणत्या संदर्भात कोणत्या मी आज फक्त त्याच्या संदर्भात संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला त्या कोर्टासमोर मांडणी झाली का मग आम्ही मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले आहे, आहे ते तक्रारीमध्ये तुम्ही वाचून आहे बघून घ्या ते आहे म्हणजे हे पंधरा दिवसाची कन्फर्म आहे का पंधरा आता ते म्हणाले की चौदा दिवसाची पंधरा दिवसाची हो का पंधरा दिवसाची उत्तर प्रदेश के